स्वागतम सुस्वागतम. सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. कालिका माता मंदिर जीर्णोद्धार कमिटी सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, कृपया दर्शनाला जाताना रांगेमधून जायचं आहे. त्याचप्रमाणे दर्शन घेऊन झालं की आपण ताबडतोब मंदिर सोडावं, जेणेकरून इतर भाविक जे दर्शनासाठी लाईनमध्ये उभे आहेत त्यांना दर्शन घेणं सुलभ होईल. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी Subodh Rane, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज मी जातोय अर्नाळा या ठिकाणी. अर्नाळा या ठिकाणी Vasai किल्ला या ठिकाणी कालिका देवीचं मंदिर आहे आणि दसऱ्याचा उत्सव हा उत्साह साजरा केला जातो. या ठिकाणी नवस पण पेटले जाते आणि भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि येथे भाविक लांबून दर्शनासाठी येत असतात. तर चला तर मग माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. सो तुम्हाला आता मी वसईवरून आलो आहे, अर्नाळा जेट्टीवरती आलो आणि
अर्नाळा किल्ला हा पर्यटन दृष्टिकोनातून केंद्रबिंदू मानला जातो, कारण या ठिकाणी वेगवेगळे पर्यटक या ठिकाणी किल्ल्याला भेट देण्यासाठी येतात आणि या ठिकाणी असलेले हे मंदिर हे मंदिर
पेशवेकालीन मंदिर आहे.
तर चला तर आपण या ठिकाणी आज कालिका देवीचं मंदिर आहे, तर या ठिकाणी दसरा उत्सव हा आनंदात उत्साह साजरा केला जातो आणि सामूहिक पद्धतीने साजरा केला जातो. तर चला तर मग आपण आता जेटीवरती आलो, तिथे बोट पकडून आपण पुढे जाणार आहोत किल्ल्यापाशी.
आणि हा दसऱ्याचा उत्सव असल्यामुळे आज या ठिकाणी बोट सेवा होती, ते भरपूर होते बोट सेवा. आणि स्पीड बोट होते त्यांचे पन्नास रुपये चार्जेस होते आणि नॉर्मल बोट होते त्यांचे वीस रुपये चार्जेस होते. तर सर्वजण आनंदात या या कालिका देवीच्या दर्शनासाठी जात होते, दसऱ्या उत्सवाला जात होते.
अर्नाळा किल्ल्याच्या किनाऱ्यावर वसलेले हे मंदिर हे मंदिर पर्यटन दृष्टिकोनातून महत्त्वाचं मानलं जातं आणि पर्यटकांच्या मनात घर बनून राहतं. आणि या मंदिराच्या मागेच अर्नाळा किल्ला आहे आणि मोठ्या संख्येने पर्यटन या ठिकाणी येत असतात.
थाळी घेऊन चालले, प्रत्येकाचं श्रद्धा असते आणि श्रद्धेसाठी आपल्या इथे देवीची पूजा करतात. काकी, तुम्ही कुठे आलात आणि तुम्ही आता पूजा करता किल्ल्यामध्ये चाललाय
अर्नालामध्ये गावामध्ये. आता किल्ल्यामध्ये चाललो आम्ही. हा, किल्ल्यामध्ये आलो थाळी घेऊन कालिका देवीला.
आणि तुम्ही दरवर्षी येता का या ठिकाणी?
हो, दरवर्षी येतो बोटीची थाळी घेऊन.
ओटी घेऊन येता?
हो.
तर असे सगळे सर्वजण आहेत ते दर्शनासाठी जात असतात.
हा.
आणि तुम्ही अं, म्हणजे नवस ओटी भरताय
नाही नाही, दरवर्षी प्रमाणे सहकुशीने देतो आम्ही देवीला थाळी.
देवीला?
हा.
या ठिकाणी देवीवरती श्रद्धा असल्यामुळे ते मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि नवस पण बोलत असतात. आणि या ठिकाणी जत्रेचे स्वरूप पण या ठिकाणी बघायला भेटतंय. या ठिकाणी भाविकांची अलोट गर्दी होती आणि या देवीवरती श्रद्धा होती, त्यामुळे या ठिकाणी इथल्या महिला होत्या व आजूबाजूच्या गावच्या महिला होत्या, ते आपली श्रद्धेने त्या देवीची पूजा अर्चा करत होते. आणि खऱ्या नारळाची ओटी, त्यांची ओटी होती ती सात नारळाची पाच नारळाची ओटी होती, हार होता त्याच्यामध्ये आणि एक गोड पदार्थ असा ही थाळीमध्ये पूर्ण घेऊन ते आपली देवीची पूजा करत होते.
नमस्कार. तर आपण आता अर्नाळा इथे कालिका देवीच्या मंदिरात मध्ये आलो आणि इथे सर्वजण सर्व उत्सव हा सामूहिक पद्धतीने केला जातो आणि उत्साह साजरा केला जातो. तर या ठिकाणी आपले ग्रामस्थ पण आहेत आणि यांचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो आहे. काका, हा उत्सव आहे तो उत्साह साजरा केला जातो, कशा पद्धतीने केला जातो हा नवरात्र उत्सव?
नवरात्रीचे नऊ दिवस, घटस्थापनेपासून नऊ दिवस हा जो आमचा उत्सव आहे तो म्हणजे ह्या किनारपट्टीवरती प्रसिद्ध असे देवीचं मंदिर आहे. आणि घटस्थापनेपासून रोज सकाळी आणि संध्याकाळी दुर्गा सप्तशतीचा पाठ इथे वाचला जातो. त्यानंतर सकाळी पहाटेची आरती असते, संध्याकाळची आरती असते. त्याच्यानंतर देवीचा गोंधळ जागर केला जातो. त्यानंतर गरब्याचं आयोजन असतं. यावर्षी थो थोड्याशा पावसामुळे सर्वांचाच हिरमोड झालेला होता, परंतु हे सगळे कार्यक्रम नित्यनियमाने होत असतात.
आणि कार्यकारी मंडळ आहे ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम उत्साह साजरा केले जाते. आणि इथे तुमचे कार्यक्रम करतात. आता हा दशमीचा सण आहे, उत्सव आहे, दशमी दिवशी म्हणजे काय केलं जातं दसऱ्या दिवशी?
दसऱ्याचा उत्सव आधी सांगितल्याप्रमाणे खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात इथे होतो. किनारपट्टीवरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याच गावात दसऱ्याचा उत्सव होत नाही. या ठिकाणी आमचे जे बुजुर्ग होते त्यांची प प्रथम आठवण केली पाहिजे, कारण हे जे मंदिर बांधलेलं आहे आमचे तत्कालीन सरपंच कैलासवासी रामचंद्र बुद्ध्या म्हात्रे त्यांचे सहकारी होते काळ्या पाटील, आमचे बळवंत धुनू हे आताचे अध्यक्ष आमचे पांडुरंग भिवा मेहर, अनेक बुजुर्ग कार्यकर्ते आणि आताचे आम्ही काही तरुण आमच्यासोबत पण आहेत. आम्ही पण त्यांच्यासोबत पंचवीस वीस वर्ष काम केलेलं होतं. दसऱ्याचा उत्सव साजरा करताना खरं म्हणजे हा आमचा आम जर सण जरी आमच्या गावचा असला तरी हा सण आमचा नाही, हा बाहेरगावून आलेल्या भक्तांचा सण असतो. बाहेरगावून गावामध्ये आमचे जे नातेवाईक असतात, आमच्या ज्या मुली दिलेल्या आहेत किंवा इतर जे नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहे, सगळ्या किनारपट्टीवरचे जे आमचे बांधव आहेत, कोळी बांधव आहेत, ते मग हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, त्या सगळे या उत्सवामध्ये सामील होतात. आपल्या बोटी तुम्ही पाहिलं असेल की आपल्या सगळ्यांच्या बोटी ते घेऊन येतात, त्या बोटींना झेंडे लावले असतात, फुलांच्या माळा लावलेल्या असतात, म्हणजे त्या सगळ्या बोटी सजवून या ठिकाणी ते येतात, देवीचं दर्शन घेतात आणि मस्त आनंदात हा सण साजरा करतात.
प्रत्येक देवीवरती श्रद्धा असते आणि श्रद्धेपोटी आपल्या इथे दर्शनासाठी येत असतात सर्वजण. आणि जे मच्छीमार आहे, सगळे मच्छीमार आहे, मच्छीमारी बंद ठेवून इथे सण हे साजरे केले जातात आणि इथे भक्तगणांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद असतो आणि लांब लांबून इथे दर्शनासाठी भक्तगण येत असतात. धन्यवाद तुमच्याशी माहिती घेतल्याबद्दल आणि तुमच्याशी भेट बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
दसरा उत्सव आहे आणि तो उत्साह साजरा केला जातो. आज आता आपण अर्नाळा किल्ल्यामध्ये आहोत आणि कालिका देवीचं इथे मंदिर आहे. आणि काकी, तुम्ही कुठून आलात?
आम्ही अर्नाळा गावातून आलो, किल्ल्यामध्ये.
गावातून आलात? तुम्ही किल्ल्यामध्ये.
हां.
मग तुम्ही आता काय काय ओटी भरणार आहे?
हां, ओटी भरणार देवीची.
किती किती नारळाची ओटी भरता तुम्ही?
सात नारळाचे.
आणि दरवर्षी भरतो मी?
हो, दरवर्षी बोटीच्या नावाने भरतो.
दरवर्षी भरतो. बोटीच्या नावाने बोटीच्या नावाने भरताय.
हां हां, बोटीच्या नावाने.
तुमची स्वतःची बोट आहे?
नाही, नाकवागडची, पण त्यांच्या बोटीत माझे मिस्टर असतात त्यांच्या बोटीत.
हां.
आणि तुम्ही याची ओटी भरता सगळे फुलं बिलं घेऊन.
हो हो हो.
आणि ओटीमध्ये काय काय आहे आता मग आतमध्ये?
हार, केळी, फळं, पाच फळं, हार आणि वेणी देवीला आणि सात नारळ आणि मिठाई.
हा देवी देवी आहे सातनारी. आता इथे पूजा काय इथे न हे पण नवस पण करतात ना इथे,
हा. हो, नवस पण असते याच्यामध्ये.
याच्यामध्ये नवस आहे.
हा, चाललो आम्ही, टाईम होते आम्हाला.
हा चालेल चालेल, thank you.
Welcome.
तुम्ही कुठून आलात?
अर्नाळ्यात
आणि तुम्ही ओटी भरता, दरवर्षी ओटी भरता?
ओटी भरायला आल्यात.
किती नारळाची ओटी असते तुमची?
सात नारळांची ओटी दरवर्षी ओटी भरतात.
दरवर्षी ओटी भरता?
दसऱ्याचा उत्सव हा अर्नाळा किल्ल्यामध्ये खूप जल्लोषात साजरा करत होते आणि येथे भाविक होते भरपूर लांबून येत होते आणि एक आनंदी वातावरण होतं प्रत्येकाच्या चेहऱ्यांवरती. आणि इथे दर्शनासाठी भरपूर माणसे या ठिकाणी, भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा होत होते आणि दर्शनासाठी ओटी जात होती आणि सर्वजण नित्यनियमाने आपली देवीची पूजा अर्चा करत होते. आणि इथे कार्यकारी मंडळाचं नियोजन पण चांगलं होते. एवढी भाविक येऊनसुद्धा ते व्यवस्थित मॅनेज करत होते सर्व आणि खूप मस्त वाटलं या ठिकाणी दर्शन घेऊनसुद्धा. देवीचं दर्शन झाल्यानंतर बाजूलाच एक एकविरेचं मंदिर आहे, छोटंसं मंदिर बांधलेलं आहे. त्या एकविरी एकविरी देवीचं पण दर्शन सर्व भाविक हे घेत होते. दर्शनासाठी अलोट गर्दी होती आणि या ठिकाणी महिला भाविक होत्या, तर त्यांच्याकडून पण आपण थोडीफार माहिती घेऊया या कालिका देवीबद्दलची.
अं, कुठून आलात तुम्ही?
आम्ही अर्नाला शंकरपाड्यातून आलेत.
हा, तुम्ही दर्शनाला आता तुम्ही आणि ओटी ओटी भरता
दर ओटी भरतात, जे आपली इच्छा आहे ती पूर्ण होते.
म्हणजे देवीची इच्छा, ही पावणारी देवी अशी मान
पावणारे असते, जे आपण ह्या वर्षी बोलले तर वर्षाच्या अगोदर जे आपली इच्छा आहे ती पूर्ण होते.
पूर्ण होते. आणि आता इथे अलोट गर्दी आहे इथे ब-
बर.
भरपूर गर्दी आहे, भरपूर लोक अर्नाल अर्नाळ्याचे पुरं आहे, हे कोळी समाज पण आहे आणि बाहेरून लोक पण भरपूर आलेत. भरपूर म्हणजे भरपूर. आता दर्शनासाठी नाही नाही पण एक तास दोन तास जातात आणि दरवर्षीप्रमाणे दर्शन पण व्यवस्थित होते. काय भांडण नाही, काय नाही, काय नाही, खाऊन पिऊन व्यवस्थित दर्शन वगैरे होते.
आणि ते नवस बोलले जातात ना?
नवस पण बोलले तरी ते नवस पूर्ण होतात आपल्या इच्छाप्रमाणे. जे आपण बोलले ते पूर्ण होतात सर्व.
धन्यवाद काकी माहिती दिल्याबद्दल.
Okay, thank you.
तो आता इथे सगळे महिला आहेत आणि आपले नवस इथे फे- बोलले जातात आणि ते नवस पूर्ण करणारी ही देवी आहे कालिका देवी. आणि ते सगळे महिला इथे सगळ्या दर्शनासाठी चालल्या आहेत. ते ज- कालिका मंदिरची कमिटी आहे, तर- तर त्यांच्यासोबत पण आपण माहिती घेऊया. अ, विजय काका, तुमचा हा उत्सव कसा प्रकारे साजरा केला जातो?
म्हणजे घटस्थापनेपासून नऊ दिवस आम्ही हा जो उत्सव आहे नवरात्रीचा तो उत्सव साजरा करतो. त्याच्यानंतर दहाव्या दिवशी दसरा, आणि हा दसरा केवळ आमच्या गावापुरता नाही तर संपूर्ण समाज, किनारपट्टीवरील आमची जीव जेवढी जेवढी गावं आहेत आणि जितके देवींचे भक्त आहेत, आमच्या कालिका मातेचे, आमच्या शीतला मातेचे, आमच्या एकविरा मातेचे जे भक्त आहेत ते सर्व म्हणजे हिंदू, ख्रिश्चन आणि इतर सर्व धर्मीय लोक इथे मोठ्या श्रद्धेने, निष्ठेने दरवर्षी इथे येतात. आणि ही जत्रा आमच्याकडे ही म्हणजे संपूर्ण किनारपट्टीवरती सगळ्यात मोठी जत्रा असते. आज आपण पाहू शकता की या ठिकाणी म्हणजे हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनाला आलेले असतात. मागे पण मी सांगितलेलं होतं की या ठिकाणी वर्षातून एकदा दसऱ्याच्या दिवशी पशूंचा बळी दिला जातो, देवीला मान दिला जातो. सर्वप्रथम आमच्या गावचा मान असतो, त्यानंतर बाहेर गावून आलेले जे आमचे जे भक्त भक्त आहेत देवींचे ते त्यांचा मान पोचवतात. कोणी सात नारळाची तळी देवीला अर्पण करतात, कोणी बकरा, कोणी कोंबडा, जशी ज्याची श्रद्धा आहे, जशी ज्याची ऐपत आहे त्याप्रमाणे देवीला ते सगळं मान पोचवत असतात. आणखीन या ठिकाणी आजच्या दिवशी आम्ही बघा, आम्ही भाविकांसाठी पाण्याची व्यवस्था केलेली असते, प्रसादाची व्यवस्था केलेली असते. आमच्या देवीच्या ज्या साड्या असतात वर्षभरातल्या साड्या आम्ही त्या व्यवस्थित ठेवतो आणि आजच्या दिवशी त्या साड्यांचा आम्ही त्यांची विक्री करतो. आम्ही भाविकांकडून या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देणगी देखील वसूल करतो. त्याचाच एक एक पैशाचा, एक एक रुपयाचा हिशोब आम्ही आमची कमिटी ठेवत असते आणि सर्व गावकऱ्यांचा आमच्या या कमिटीवर पूर्ण विश्वास आहे. सर्वांचं सहकार्य आम्हाला मिळतं. अतिशय आनंदाचा, उत्साहाचा असा आजचा दिवस आहे. दसरा खरं म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये विजय विजयादशमी त्याला म्हटलं जातं. त्याचं कारण असं की ह्या दिवसापासून, दसऱ्याच्या दिवसा दिवसापासून पूर्वी पूर्वापार आपले जे राजे महाराजे होते ते आपल्या स्वारीवर जायचे, नवीन नवीन प्रदेश जिंकण्यासाठी किंवा एखाद्या नवीन काही मोहीम असेल ती दसऱ्याच्या दिवसापासून ती सुरुवात केली जायची. आमचा कोळी समाज जो आहे म्हणजे अक्षरशः आपला जीव मुठीत धरून समुद्रामध्ये मासेमारी करतो, आपला विद उदरनिर्वाह त्याच्यावर करत असतो आणि देवीच्या कृपेने, सर्व देवदेवतांच्या कृपेने आम्हा लोकांच्या ज्या इच्छाकांक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण होतात आणि सगळे जे भाविक इथे येतात ते आपापल्या इच्छा, आकांक्षा, जे जे आपल्या समस्या आहेत त्या समस्या देवींच्याकडे गाऱ्हाणे रूपाने मांडतात. देवी त्यांचं त्या सगळ्या समस्यांचं निवारण करतं. आणि खरंच आम्हाला आजचा हा दिवस आमच्यासाठी खूप भाग्याचा असतो की खूप दूरदूरून, लांब लांबून देखील भक्त या ठिकाणी येतात, देवींचा आशीर्वाद प्राप्त करतात. आणि म्हणजे आजचा हा दिवस आम्ही दिवसभर अशाच पद्धतीने साजरा करणार आहोत. आणि ही जत्रा ही आमची काय आज दसऱ्याचा दिवस अतिशय आनंदाचा असा हा आजचा दिवस आहे.
धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
काही भक्तगण होते, भाविक होते, ते दर्शनाला आलेले होते. तर या ठिकाणी बँजोवरती ते पण नाचत होते. एकंदरीत या ठिकाणी एकदम भक्तिमय असं आनंदाचं वातावरण होतं या ठिकाणी आणि बघून खूप मस्त वाटत होतं. मंदिराच्या आवारात काही वेळ घालवल्यानंतर मी इथे बाजूला असलेल्या अर्नाळा फोर्ट या ठिकाणी भेट दिली. इथे भरपूर पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आणि दर्शनासाठी पण आलेले कालिका देवीच्या. नंतर मी पुढच्या प्रवासात निघालो.
सो फायनली आता मी आता किनाऱ्यावरती आलो आणि खूप एन्जॉय केला या ठिकाणी. आणि अर्नाळ्यात अर्नाळा किल्ल्यातील सगळे ग्रामस्थ आहेत ते सर्व उत्साहात हा उत्सव साजरा करतात आणि खरंच सुंदर असा दसरा उत्सव आहे कालिका देवीचा आणि खूप एन्जॉय केला मी पण. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तर माझे व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद.